गुड मॉर्निंग फ्रेंड्स. हे बघा, सगळं पाणी पूर्ण वाळलेलं आहे, कारण थोडासा पाऊस कमी झालेला आहे. तर त्यामुळे मी म्हटलं चला जरा बघूया गार्डनमध्ये काय आहे ते. हालत ठीक आहे थोडीफार. तर आपण आता बघूया पुढे काय काय होतंय. मोकळी परात आणलेली आहे, पाहूया काही हार्वेस्टिंग मिळतंय का. हे तुम्ही पाहू शकता, मी परत एकदा सगळ्या भेंड्याशा, हे पहा, सगळ्या रोपांची अशी कटिंग केलेली आहे, कारण फळ बरंच मिळालं तर जरा खालून कट केल्यामुळं ना फटाफट त्याला फुटवे फुटलेले आहेत. 2-3 दिवसातलंच आहे हे, एवढे फुटवे फुटलेले आहेत. तर पाहूया आता नवीन भेंड्या येतात का. पर्यंत आपल्याला हे थोडेफार भेंड्या ह्या दुसऱ्या लॉटमधल्या झाडांना आहेत, या सगळ्या मी भेंड्या आज काढून घेते पटापट. हा पहा आपला केळीचा घड मोठा झालेला आहे. आणि मी इथे बघतीये काही काकड्या आल्यात का. इथे एक परवा जी छोटी काकडी दाखवलेली त्याला ही काकडी आली आहे का, पण अजून जरा लहान आहे. आणि हे आपले दोडके दोडके काढणार आहे मी आज. भेंड्यानी दोडके आपल्याला मिळतील. चला भेंड्या तरी काढते. भेंड्या मस्त फ्रेश येतात. भेंड्या हे फळ मला अगदी 12 महिने मिळते. कधीही असं झालं नाही की भेंड्या मिळाल्या नाही. मध्येच तेवढे 4 दिवस जेव्हा कटिंग केलं होतं तेव्हा नाही मिळालं, नाही तर नेहमी ह्या भेंड्या मिळतात. तर भरपूर भेंड्या मिळालेल्या आहेत. चला आता आपण काकड्या काढू. मला मिळालेली आहे ही बाहेर आहे, हे पहा, एक देशी काकडी मिळालेली आहे. त्याचबरोबर हा दोडका छोटा आहे, तर मी हा दोडका काढतेय.
एक काकडी, एक दोडका. हा एक देशी छोटी काकडी आहे, ही पण एक काढून ठेवली मी. आणि ही पाहू शकता तुम्ही, इथे एक काकडी मला मिळतीये, तर ही एक काढते. तर अशा प्रकारे आपल्याला 3 काकड्या एक दोडका मिळालेला आहे. तर हे काकड्या आणि हा दोडका. तर हे पहा, आता आपण इथं दोडके बघूया. हे पहा, इथं दिसतोय दोडका. तर मी हा पण दोडका काढतीये. हे पहा, तुम्ही पाहू शकाल दोडक्याचा आता थोडासा साईज छोटा झाला. त्याला आज कसा काय माहीत, पण फ्रेश दोडका पण आलेला आहे. तर चला, आणि तुम्हाला मी मागच्या वेळेस सांगितलेलं, आता घेवड्याचा वेल वाढत आहे. दोडक्याचं आता पीक थोडं कमी झालेलं आहे, तर काही हरकत नाही. मी आता इथे काकड्या बघते, किती सुंदर काकडी आली आहे. छोटी आहे, कोळी काकडी आलेली आहे. तर हा काकडीचा वेल अजून एक दाखवते तुम्हाला, जो नवीन लावला आहे. पहा काय मस्त वाढलाय ना, आणि छान फुलं आली. तर आपल्याला थोडे दिवसात मिळणार आहे आता फळ. आणि ही आपली झाडंही जोमानं वाढत आहेत. भेंड्या लावलेत, वांगी लावलेत, मी मिरच्या लावलेत. तर जशी मोठी होतील रोपं मी लगेच दाखवते तुम्हाला. तर इथे एक काकडी मला शोधता शोधता एक काकडी दिसलेली आहे आणि ती भरपूर मोठी झाली आहे. तुम्हाला दिसली का पहा. तर ही आपली मोठी काकडी. तर चला मी हे हार्वेस्ट करते. तर ही काकडी काढली मी, किती सुंदर काकडी आली आहे. आणि पाहू शकता इथं फुलं किती सुंदर आलेत पहा. तर हा दोडका पण मिळालेला आहे. असे 3 दोडके आणि 4 काकड्या मिळालेल्या आहेत. चला काही शेंगा वगैरे मिळतात का पाहू आता.
तर आता कारल्याचे हे नवीन वेल चेक करतीये, कारली आले आहेत का पाहतीये. आलेलं आहे हे एक जरासं मोठं आहे, बाकी सगळी छोटी वाटत आहेत मला. पुढच्या हार्वेस्टिंगपर्यंत ही तयार होतील. फुलंही अजून भरपूर आलेत, तरी पण मी पूर्ण वेल आता शोधून घेते, कारण हिरव्यामध्ये हिरवं कारलं दिसत नाही. छोटी तर भरपूर आलेली आहेत.
कारल्याचा वेल मला खरंच खूप नाजूक वाटतो आणि अशा नाजूकशा हिरव्या वेलाला आहेत की छोटी छोटी सुंदर अशी ही कारली आलेली आहेत. पाहायला पण मस्त वाटतंय आणि ते हातात घेऊन बघायला पण छान वाटतंय. तुम्हाला कसा वाटतं वेल पहा.
असं हे लपून बसलेलं हे कारलं मला मिळालेलं आहे. हे पहा किती सुंदर कारलं.
पहिलं फळ खरंच खूप छान वाटतं. वालाच्या थोड्याफार शेंगा राहिल्यात, त्या आपण मस्तपैकी आता तोडून घेऊया. पक्ष्यांचा किलबिलाट चालू आहे इथं.
आता ह्या शेंगा अशा आहेत की याचे दाणे काढून उसळ छान लागणार. हे नाही की खूपच अशा कवळ्या नाही राहिलेल्या आहेत, तर असू दे, पण मस्त आहेत शेंगा. हे पहा, तर कोळ्या पण आलेल्या आहेत बरं का नवीन. हे पहा किती सुंदर शेंगा आलेल्या आहेत. तर मी पहिल्यांदा जून झालेल्या काढून घेते, त्यानंतर नंबर येणार कोळ्या शेंगांचा, कारण ह्या मग जातील पुढे. तर हे पहा कोळ्या आलेल्या आहेत, पण आपण चला आता पाठीमागच्या काढूया तिथल्या. किती मुंगळे लागलेत बघा. तर बघा अजूनही काय दिसतं का, त्या कोळ्या किती छान दिसतात या सगळ्या शेंगा. आणि मी ह्या काढलेल्या आहेत, तेवढ्या जेवढ्या जून आहेत तेवढ्या काढल्यात, बाकीच्या ह्या कोळ्या दिसतात. तर झाडाला छान दिसतात, कारण थोडंसं त्याला मोठं व्हायला वेळ द्यायला हवा. हे बघा कोळ्या आहेत सगळ्या, तर बघितलं ना तुम्ही. तर आपण या पुढच्या याला नक्की काढू. तर मला इथंच ह्या आपला गोसाळ्याचा वेल जे बाहेरून आपण गोसाळी काढतो, इथे एक आतूनच एक गोसाळं मला दिसलाय, ते मी काढणार आहे. तर ह्या शेंगाही मिळालेत आपल्याला. तर आता मी काढणार आहे गोसावळी. तर हे आतूनच आज गोसाळं मिळालेले आहे, बाहेरून आपण करायचंच आहे. पाहूया. तर हे गोसाळं विविध प्रकारची भाजी मिळालेली आहे, थोडी थोडी आहे पण विविध प्रकार मिळालेले आहेत. मी तुम्हाला सांगितलं होतं आळू आला की मी तुम्हाला दाखवते. तर हे पहा आपले आळूची पानं किती छान आलेली आहेत, सगळी आलेली आहेत. मला खूप सुंदर वाटतंय. तर आपला आळू लागू झालेला आहे. तर तुम्हाला मी सांगते मैत्रिणीनो, ह्या आळूचे गड्डे आपल्या महाराष्ट्रातूनच आलेले आहेत, तिथून आणलेत मी हे. किती सुंदर आळू आलाय, त्यामुळे जास्त कौतुक आहे या झाडाचं, कारण आपल्या मातीतलं इकडच्या मातीत उगवायला लागले आता. तर हे जसं मोठं होतील ही पानं मी काढेन, मी दाखवेन तुम्हाला. आपले गोसाळे शोध मोहीम. मी हे पाहिलं इथं सुरुवातीला अजिबात कधी मला गोसाळे एवढे दिसले नाहीत, पुढं पुढं शोधावं लागतंय. आणि इथं फुलंही दिसत नाहीत. पहा आता इथून चालू आहेत फुले, तर चला शोधूया. गोसाळी तर मिळणार आहेतच, तुम्हाला माहित आहे. मी कधीही इथून खाली हात गेलेले नाहीये. अरे बापरे, सरडा दिसलाय मला आणि त्याच्या शेजारीच गोसावळा आहे, हे पाहू शकता तुम्ही. तर आपण हे गोसावळं काढायचं आहे, अजूनही दिसेल, चला काढूया.
आणि कुठं आहे का बघते. ओ, हे पण आहे एक. चला, दोन तर मिळालेली आहेत. हे काढलेलं आहे गोसाळ आणि हे एक मोठंच्या मोठं गोसाळ मिळालेलं आहे. किती छान दोन सुंदर अशी गोसावळी मिळालेली आहेत. तुम्ही पाहू शकता वेल अगदी रस्त्यावर फिरायला लागला. आता त्याला मी वर टाकते. बाकी मी शेवटपर्यंत पाहिलं नाही आहेत, एकही गोसावळ मला मिळाले नाही. हे पहा, आपल्या कंपाऊंडवर मस्त असं चढतोय वेल. फुलं नवीन येत आहेत गोसावळ्याला, तर मिळतील आता पुढच्या याला. मी छोटी छोटी पण पाहिली आहेत. तर चला मग आपण आपलं भाज्या मी तुम्हाला दाखवते. पावट्याचे वेल सगळे असे छान त्यातून रोपं बनलेली आहेत, फुटलेले आहेत सगळे बियांपासून. तर आता भरपूर असे पावट्याचे वेल तयार होणार आहेत. आणि तुम्हाला सांगते, हा पण पावटा आपल्या महाराष्ट्रातून आलेला आहे, कराडहून आलेला आहे. तर मी आता हाही लावणार आहे. तर जशी मोठी होतील हे वेल, मी सांगते, मी कंपाऊंडच्या साईडला सगळे असे लावणार आहे जागा बघून, जे वेल खराब झालेत ते काढून. तर कसा वाटला आपला हा आजचा व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया आपण अशाच एका सुंदर व्हिडिओबरोबर. तोपर्यंत पहिल्यांदा माझ्या भाज्या बघून घ्या. हे ताट पूर्ण भाज्यांनी भरलेलं आहे. तर आपल्याला या भरपूर अशा सुंदर हिरव्यागार कोवळ्या लुसलुसीत भेंड्या मिळालेल्या आहेत, 3 गोसावळी मिळालेली आहेत, 5 काकड्या मिळालेल्या आहेत, 4 देशी आणि 1 मोठी. एकुलतं एक पहिलं असं छान सुंदर असं कारलं मिळालेलं आहे आपल्या नवीन वेलाचं, पाहू शकताय. आणि 3 दोडके मिळालेले आहेत, वालाच्या शेंगा मिळालेल्या आहेत. तर अशा प्रकारे हे माझं सुंदर असं भाज्यांचं ताट तुम्हाला कसं वाटलं? आवडलं तर जरूर लाईक करा. परत भेटूया अशाच एका सुंदर व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय. ची आजची कमाई.